Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्ष संघटन वाढवण्यावर भर देत कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश दिलाय.
आपण उद्याच्या काळामध्ये आपण जरी महायुतीमध्ये असलो तरी मागे तुम्हाला आठवत असेल, महाविकास आघाडीत पंधरा वर्ष काम करत असताना जिल्हा परिषद, तालुका पंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण आपण स्वतंत्र लढायचो आणि नंतर गरज पडली तर एकत्र त्या ठिकाणी यायचो. आताच्या बाबतीमध्ये प्रत्येकाला मुभा आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय. मी जनसंवादाच्या निमित्तानं आता इथं डॉक्टर शंतनू जगदाळे आहेत, बाकीचे माझे इतर सहकारी तिथं बाबतीमध्ये इथं उपस्थित आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे. महादेवराव बाबरसाहेब इथं आहेत.
महायुतीत असूनही प्रत्येक पक्षाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार असल्याचं ते म्हणाले. आपण महायुतीमध्ये आहोत, पण महाविकास आघाडी असताना जसे स्थानिक निवडणुका स्वतंत्रपणे लढलो आणि नंतर गरज पडल्यास एकत्र आलो, तसेच आता देखील होऊ शकते. प्रत्येक पक्षाला संघटनेला वाढवण्याचा अधिकार आहे, असं अजित पवार पुण्यामध्ये म्हणाले आहेत. अजितदादांनी कार्यकर्त्यांना उद्देशून आणखी एक महत्त्वपूर्ण संदेश दिलाय. आधी आपण काही केलं तर पांघरून घालायला साहेब असायचे, पण आता आपल्यालाच पांघरून घालायचं आहे, असं अजित पवारांनी म्हटलंय. दरम्यान भाषणादरम्यान एका कार्यकर्त्यानं दादा चुलता पुतण्याचं नातं असा उल्लेख केला. त्यावर अजित पवारांनी तत्काळ प्रतिक्रिया देत चुलता पुतण्याचं मला सांगू नको, आधीचं सांगू नको, आताचंही सांगू नको, असं स्पष्टपणे अजितदादा म्हणाले आहेत.
आज अजित पवारला भेटावं का नाही, त्याचा मूड आहे का नाही ते जालिंदर भाऊला चांगलं कळलं, मुरली काकाला चांगलं कळलं, स्वातीलाही कळलं, रोहनलाही कळलं. गमतीचा भाग जाऊ द्या, आता तुम्हाला कळतंय का मागचा अजित पवार आणि आताचा अजित पवार लय फरक आहे. म्हातारे बाबांनी त्याच्यामध्ये आता काळानुरूप जसं वय वाढतं तसं आपा आपल्याला बदलावं लागतं, त्याच्यामध्ये मॅच्युरिटी येते, मॅच्युरिटी. आता पूर्वी कसं आपण काही केलं तर आपल्यावर पांघरून घालायला साहेब असायचे, आता आपल्यालाच पांघरून घालायचं. त्याच्यामुळं बाबांनो गमतीचा भाग जाऊ द्या, पण तुम्ही खरं ते समजून घ्या. तू काही वाट तू काही वेगळं काही मनात आणू नको. कामटे कामटे आता भावकी सगळी एकत्र आलेली आहे, त्याच्यामुळं काही कुणी काही कुणी चुलत्या पुतण्याच्या बाबतीत सांगा.
मागच्या पिढीचंही नको सांगू, आत्ताच्या पिढीचं नको सांगू आणि पुढच्या पिढीचंही नको सांगू. का खरंच मी सगळ्यांना सांगतो मित्रांनो, आपण हसत खेळत सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे जाऊया, एकोप्याने काम करूया, जातीय सलोखा ठेवूया. कुठेही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या बाबतीत काही जण वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य करतात, माझ्याबद्दल पण वाईट वाईट बोलतात. ते वाईट बोलले म्हणून आपण तसं वाईट बोलून उत्तर द्यायचं ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं नाही. सुसंस्कृत महाराष्ट्र आणि सुसंस्कृतपणाने करायचं राजकारण ह्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं कधी कधी तुम्हालाही राग येईल, तुम्हालाही वाटेल हे का असं बोलतात, परंतु विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणायचं आणि पुढे निघून जायचं, अजिबात त्याला महत्व द्यायचं नाही. तुम्ही त्या गोष्टीला महत्व दिलं की आणखी पत्रकार मित्र तो काल तुम्हाला असं म्हणतात, तुझं काय की आज आपण काहीतरी म्हणायचं, परत त्याला सुभाषराव अजित पवार तुम्हाला काल असं म्हणतात, त्यांना चोवीस तास चॅनल चालवायचे असतात, त्याच्यामुळे ते त्यांचं काम करतात, तो त्यांना धन्यवाद त्याबद्दल. पण आपण कुठल्या गोष्टी बोलल्या पाहिजेत, काय बोलल्यानंतर नवीन प्रश्न निर्माण होणार नाही, काय बोलल्यानंतर कुणाच्याबद्दल समज गैरसमज निर्माण होणार नाही, याचं तारतम्य पदाधिकाऱ्यांनी, प्रवक्त्यांनी, पक्षातल्या प्रमुख मान्यवरांनी, कारण आता तुम्हाला राष्ट्रवादीचा घड्याळाचा शिक्का बसलाय.
दरम्यान Ajit Pawar यांच्या या विधानानं पुन्हा एकदा सत्तेतल्या समीकरणांवर आणि कौटुंबिक राजकारणाच्या चर्चेला उधाण आलं आहे. मुंबई तकसाठी आदित्य भवार, PUNE.